ज्या ओबीसीच्या बळावर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला, त्याच ओबीसींचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर यांना राज्याच्या मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. त्यामुळे राज्यातील ओबीसी बांधवांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. जर छगन भुजबळ त्यांच्यासोबत नसते तर तुमचे 5 आमदार देखील निवडून आले नसते, अशा शब्दात ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी टीका केली आहे.
भाजपचा डीएनए ओबीसी आहे, मग ओबीसीसाठी लढणाऱ्यांसाठी तुमचा डीएनए विरोधात आहे का? म्हणजे ओबीसीसाठी जे खरे लढवये मर्द ओबीसी, जे ओबीसीसाठी रस्त्यावर उतरतात, ओबीसीसाठी मेळावे घेतात, ओबीसीच्या अडचणीच्या काळात धावून येतात, अशा नेत्यांना जर तुम्ही डावलत असाल तर ओबीसीचा तुमचा डीएनए ओबीसी आहे का, असं ओबीसीना सुद्धा आता विचार करावा लागेल. आणि ओबीसी नेमकंच ते संशोधन करील, कारण तुम्हाला इतकं भरभरून मतदान यापूर्वी भारत स्वतंत्र झाल्यापासून या राज्यामध्ये इतकं बहुमत कुठल्याही सरकारला आलं नव्हतं, ते बहुमत ओबीसीनं तुम्हाला दिलेलं आहे. आणि त्याच ओबीसीच्या नेत्यांना ज्यांच्यामुळे तुम्हाला बहुमत मिळालंय त्याच ओबीसी नेत्यांना तुम्ही जर मंत्रिपद देत नसाल, त्यांना जर मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवत असाल तर येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या काळात नक्कीच ओबीसी या गोष्टीचा विचार करू शकल. त्यामुळं माजी देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादाला विनंती आहे की तुम्ही आणखी सुद्धा वेळ गेलेली नाही, नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि गोपीचंदरावजी पडळकर साहेब असतील, या दोघांना तुम्ही तात्काळ मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यासाठी काहीतरी नियोजन करावं आणि यांना मंत्रिपदाची शपथ देण्यासाठी लवकरच तारीख जाहीर करावी आणि ओबीसी समाजाला समोर येऊन सांगावं की आम्ही यांना लवकरच मंत्रिमंडळात घेत आहोत किंवा घेत नाहीत, हे सुद्धा तुम्ही उद्देशून सांगितलं पाहिजे ओबीसीना. नाहीतर येणाऱ्या काळात ओबीसी आता अस्वस्थ आहे. ओबीसीच्या मनात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून गावागावातील, खेड्यापाड्यातील, शहरातील पूर्ण ओबीसी सोशल मीडियातून व्यक्त होत आहे. त्या जर भावना तुम्ही पाहिल्या तर नक्कीच तुम्हाला सुद्धा कळून जातील की ओबीसीनं तुम्हाला किती भरभरून मतदान दिलेलं आहे आणि ह्या नेत्यांकडं, भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांकडं पाहून तुम्हाला मतदान केलंय आणि ह्याच नेत्यांना डावलल्यामुळे ओबीसी आता रागावलेला आहे, चिडलेला आहे आणि ते येणाऱ्या काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्हाला जर स्वतःचं नुकसान करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचं ठरू शकता, परंतु गोपीचंद पडळकर साहेबांसारखा लढाऊ नेता आणि ओबीसीचं दैवत नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना जर तुम्ही डावललं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्कीच तुम्हाला पराभूत व्हावं लागेल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फटका बसेल असं मला माहीत आहे. लढाऊ नेता आणि ओबीसीचं दैवत नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना जर तुम्ही डावललं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्कीच तुम्हाला पराभूत व्हावं लागेल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फटका बसेल असं मला माहीत आहे. घेत आहोत किंवा घेत नाहीत हे सुद्धा तुम्ही उद्देशून सांगितलं पाहिजे ओबीसीना, नाहीतर येणाऱ्या काळात ओबीसी आता अस्वस्थ आहे. ओबीसीच्या मनात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून गावागावात.